भंडाऱ्याच्या साकोली तालुक्यातील सानगडी येथील मुख्य रस्ता अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला आहे. पानटपऱ्या आणि इतर दुकानांमुळे प्रमुख रस्त्यावर अनधिकृत अतिक्रमण वाढले असून यामुळे स्थानिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात नागरिकांनी अतिक्रमण विभागाकडून तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे.
साकोली तालुक्यातील ग्राम सानगडी येथील गजानन मंदिर ते लाखांदूर रोडकडे जाणाऱ्या मुख्य डांबरीकरण रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण वाढले आहे. हार, फुले, फळे, चहा, भेळ, जनरल स्टोअर्स, चायनीज यांसारख्या टपऱ्यांनी रस्त्याचा बराच भाग व्यापला आहे. एवढेच नाही तर प्रवासी वाहतूक करणाऱ्या काळी पिवळी जीप आणि ऑटो रिक्षांच्या बेशिस्त पार्किंगमुळे हा मुख्य रस्ता अत्यंत अरुंद झाला आहे. यामुळे प्रवाशांना आणि सामान्य नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत धरून जावे लागत आहे. एकीकडे रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी नित्याचीच झाली आहे, तर दुसरीकडे अनेक अपघात झाल्याचेही प्रतिष्ठित नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. सानगडीतील गजानन मंदिर ते लाखांदूर रोडकडे जाणाऱ्या या मार्गावर नागरिकांची प्रचंड वर्दळ असते. साकोलीपासून अर्जुनी, मोरगाव आणि लाखांदूरकडे जाणारी वाहतूकही याच मार्गाने होत असल्याने येथे वाहनांची मोठी गर्दी असते. मात्र रस्त्याच्या दुतर्फा लागलेल्या छोट्या मोठ्या विक्रेत्यांच्या अतिक्रमणांमुळे हा मोठा रस्ता अरुंद बनला आहे. यामुळे भविष्यात एखादा मोठा अपघात झाल्यास त्याची जबाबदारी कोणाची असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. म्हणूनच स्थानिक नागरिकांनी अतिक्रमण पथकाकडनं लवकरात लवकर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
अवैध अतिक्रमण हे व्हायला नको. ज्यांना कोणत्या रोजगारा वगैरेसाठी संधी पाहिजे आहे, जागा पाहिजे, त्यांनी रीतसर अर्ज करून त्या ठिकाणी शासनाकडून ती जमीन मागायला पाहिजे. वाटेल तिथे आपण अतिक्रमण करणे आणि जागा विस्कळीत करणे किंवा गावाचा नकाशाच विस्कळीत झाल्यासारखं होते. त्याच्यामुळे ते माझ्या तरी दृष्टीने अयोग्य आहे.
का म्हणता येईल, ग्रामपंचायतकडून अतिक्रमण धारकांना प्रोत्साहन देण्यात येते का?
नाही, आता एवढं तर आपल्या लक्षात नाही. आणि का म्हणून ग्रामपंचायत अतिक्रमणधारकांना प्रोत्साहन देईल?
काय अपेक्षा काय आहे तुम्हाला? म्हणजे अतिक्रमण काढायला पाहिजे ग्रामपंचायतने.
नाही नाही, अवैध अतिक्रमण काढायलाच पाहिजे. गरजूंना मग जागा निश्चित करून त्यांनी जर मागणी केली त्या पद्धतीनं ते काढायला.
ग्रामपंचायतने पुढाकार घेऊन अतिक्रमण काढायला पाहिजे.
घरगुती नाही, पण हॉटेलिंग जे आहे किंवा जे व्यवसायाच्या दृष्टीनं आहे, तर ते आहे अतिक्रमण. याआधी आपण अतिक्रमणासाठी नागपूरलासुद्धा पत्र दिले होते, नागपूर विभागामध्ये, परंतु त्यांनी आपण पत्र देऊनही लोकांना आपण पत्र दिले जिथे जिथे अतिक्रमण आहे, लोकांचे अर्ज आहेत आपल्याकडे अतिक्रमण बाजूला करावं म्हणून, परंतु आपल्या अतिक्रमण ते थंड बस्त्यात त्यांनी काम बंद केलं. कुठल्या प्रेशरनी केलं मला माहिती नाही, परंतु ते नंतर आम्हाला पत्र दिले, ग्रामपंचायतला पत्र दिलं, लोकांना पत्र दिले की हे अतिक्रमण हटवा. काही लोकांनी हटवले, काही लोकांनी तसेच ठेवले, परंतु मग ते प्रोसेस पूर्ण बंद झाली. त्यानंतर आम्ही चौकशी केली असता त्यांनी असे उडवाउडवीचे उत्तरे दिले. त्याच्यामुळे ग्रामपंचायत काढायला तयार आहे, आमचा काही प्रॉब्लेम नाही. लोकांनी सहकार्य करावं. मी आजही अतिक्रमण काढायला तयार आहे.
सानगडी येथील या गंभीर समस्येचे गांभीर्य नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि सुलभ वाहतुकीसाठी या अतिक्रमणांवर तातडीने कारवाई होणे आवश्यक आहे. आता पाहूया प्रशासन यावर काय पावले उचलते. अधिक अपडेट आणि माहितीसाठी बघत रहा citynews.